जय मल्हार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या आदेशानुसार पुरंदर तालुक्यातील जय मल्हार संघटनेच्या वतीने पुरंदर तालुक्यात होत असलेला आंतरराष्ट्रीय विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी पत्रकार परिषदेमधून करण्यात येत आहे. ही पत्रकार परिषद सासवड या ठिकाणी शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न झाली.
घ्या.
नमस्कार, जय मल्हार. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत चालू अधिवेशनात या ठिकाणी विधानसभेचे आमदार सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेबांनी त्या ठिकाणी परवा लक्षवेधी सूचना मांडली आणि पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित इंटरनॅशनल विमानतळ होते त्या विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव देण्यात यावं अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष आमचे लोकनेते दौलत नाना शितोळे यांनी तो धागा पकडून त्या ठिकाणी पुरंदरमध्ये होत असलेल्या विमानतळाला जय मल्हार क्रांती संघटने जे त्या ठिकाणी उमाजी नायकांचं नाव देण्याच्या संबंधीची भूमिका पुढे रेटलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण घेत आहोत. ही पत्रकार परिषदेत या ठिकाणी निश्चितपणानं आमच्या राजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आम्ही मागणी करत आहोत की होणाऱ्या प्रस्तावित विमानतळाला या ठिकाणी आद्य क्रांतिकारक उमाजी नाईकांचं त्या ठिकाणी नाव देण्यात यावं आणि ज्यांनी सशस्त्र क्रांतीचा लढा उभा केला, भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली, त्या राजाला निश्चितपणाने या ठिकाणी न्याय मिळावा अशा पद्धतीची तमाम रामोशी समाजाची त्या ठिकाणी मनोधारणा आहे आणि त्या अनुषंगाने आमची या ठिकाणी रास्त अशी त्या ठिकाणी मागणी आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंटरनॅशनल असं नाव देण्यात आलंय आणि तुम्ही आत्ता उभे राहिलाय की आता आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव दिलं पाहिजे, मग आता ते नाव बदललं जाईल का आणि तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आंदोलन केलं आणि नाही केलं तरी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं त्या विमानतळाला नाव दिलं जाईल का?
मॅडम, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाही तर छत्रपती संभाजीराजांचं नाव देण्यात यावं अशी प्रस्ताव पाठीमागं त्या ठिकाणी शासनाला पाठवलेला आहे. अनेक प्रस्ताव या राज्यभरातून त्या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही शासनाकडून अधिकृत घोषणा किंवा मंजुरी या नावाला मिळालेली नाही. त्यासाठी शासनाकडे आपल्याही संघटनेचा, जय मल्हार क्रांती संघटनेचा प्रस्ताव आपण दाखल करत आहोत. या साधक बाधक सर्व सारासार गोष्टींचा विचार करून पुरंदर ही भूमी उमाजी नायकांची असल्यामुळं प्राधान्याने हा प्रश्न उमाजी राजांना त्या ठिकाणी नक्कीच हे शासन प्राधान्य देऊन नाव देण्याचं मान्य करेल अशी या ठिकाणी हमी वाटते.
बस आता एवढीच बाईट.
सासवड येथे पुरंदर आंतरराष्ट्रीय जे विमानतळ होते प्रस्तावित, या विमानतळाला या देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्या आदेशानुसार आज आपण सासवड या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. ही पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा मुख्य उद्देश की येत्या शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी सासवड या ठिकाणी आपण या मागणीसाठी आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करत असताना सासवड नगरपालिकेसमोर शिवाजी पुतळ्याजवळ त्या ठिकाणी सर्वांनी सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी जमायचं आणि त्या ठिकाणी मुख्य रस्त्याने नवीन तहसीलदार कचेरी या ठिकाणी आपल्याला तहसीलदार साहेबांना या मागणीचं निवेदन द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी छोटीशी जाहीर सभा होईल, आंदोलन होईल आणि नंतर ही मागणी शासनामार्फत शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेब ही मागणी आपली मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहोत. आणि या मागणीसाठी पुरंदर तालुका आणि राज्यभरातून बरेचसे लोक त्या ठिकाणी येणार आहेत. खऱ्या अर्थाने आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे पुरंदर तालुक्यातील भिवडी गावचे आहेत. भिवडी आणि पुरंदर तालुका ही त्यांची जन्मभूमी, कर्मभूमी आणि सशस्त्र क्रांतीचा पहिला लढा देणारे इंग्रजांच्या विरुद्ध आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत. आणि खरोखरच देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ते फासावरती गेले आणि म्हणून त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये आणि त्यांच्या स्मृती या ठिकाणी जागृत ठेवल्या पाहिजेत. त्यासाठी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं इंटरनॅशनल विमानतळ पुरंदर या विमानतळात त्या ठिकाणी नाव द्यावं अशी आग्रही मागणी आहे या ठिकाणी या पत्रकार मीटिंगमध्ये करण्यात येत आहे. या ठिकाणी या पत्रकार मीटिंगसाठी जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे सल्लागार समितीचे अध्यक्ष गणपत अण्णा शितकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी अशोकराव चव्हाण राज्य कार्यकारिणी सदस्य, त्याचबरोबर मी स्वतः गंगाराम जाधव प्रवक्ते महाराष्ट्र राज्य, उमेश जाधव संघटक पुणे जिल्हा, साहेबराव जाधव अध्यक्ष पुरंदर तालुका, सीताराम चव्हाण उपाध्यक्ष पुरंदर तालुका, खंडू जाधव प्रसिद्धी प्रमुख पुणे जिल्हा, हे सर्व जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी यांच्या समेत ही पत्रकार परिषद घेत आहोत. आणि परत एकदा आणि पुन्हा एकदा या मागणीला 100% यश प्राप्त होणार आहे. त्याचं कारण लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांचा मंत्रालयातील असणारा वाढता संपर्क आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या बरोबर त्यांचे असणारे अत्यंत आपुलकीचे जिव्हाळ्याचे संबंध, नक्कीच यश मिळेल याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय उमाजी.